नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भूषण देशमुख, मुक्काम पोस्ट खेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. इथे भूमिपुत्र हायटेक नर्सरीहून आम्ही एक म- नर्सरी चालवतो आणि भूमिपुत्र हायटेक नर्सरीमध्ये Ardour Seedsचे विजय विराट अ, जे टरबूज आहे, जे आम्ही गेल्या तीन वर्षापासून विकतोय आणि शेतकऱ्याच्या पसंतीस, म्हणजे जसं महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही मध्य प्रदेश असो किंवा छत्तीसगडचा काही बेल्ट असो, जिथे टरबूजची लागवड केल्या जाते, अशा ठिकाणी अ, थंडी आणि उन्हाळ्यामध्ये विजय विराट या दोन्हीही व्हेरायटींची अ, जी मागणी आहे ही अत्यंत मोठ्या प्रमाणात आमच्याकडे होत आहे. तर त्याप्रमाणे आम्ही ज्या विजय विराट टरबूजच्या रोपांचा पुरवठाही शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत चांगल्या अ, स्थितीत करतोय. तसेच अ, गेल्या वर्षी आम्ही अ, फरवरी महिन्यामध्ये Ardour Seedsचा जो आर एन डी फार्म आहे बँगलोर स्थित, त्या ठिकाणी व्हिजिट करून जे Ardour Seedsची मिरची आहे निधी, दोन्हीही व्हेरायट्यांची आम्ही तिथं आर एन डी फार्मवर ट्रायल बघितलं आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांना आमच्या इथे ट्रायल देऊन त्या अ, व्हेरायट्यांवर आम्ही अ, थोडा स्टडी केला आणि असं कळलं की अ, जी निधी व्हेरायटी आहे Ardour Seedsची ही अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये खूप चांगली परफॉर्म करते. म्हणजे जे अ, राजुरा मार्केट असो किंवा इथून जे माल बाहेर अ, राज्यामध्ये जो एक्सपोर्ट केला जातो, पाठवला जातो, तर तिथल्या व्यापाऱ्यांची अ, निधी या व्हेरायटीला खूप चांगली अ, मागणी येत आहे. व्हायरस टॉलरन्स चांगला आहे, सेटिंग खूप चांगला आहे. फळाची जी अ, मिरचीची जी लांबी आहे हे सात ते आठ सेंटीमीटरची आहे आणि जी जाडी आहे हे वन पॉईंट वन ते वन पॉईंट टू इतकी असल्यामुळे आपल्या लोकल मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात त्याची डिमांड होत आहे. तसेच Ardour Seedsचा श्रावणी येलो आहे, ड्रीम येलो आहे, ह्या ज्या व्हेरायटी आहे ह्या व्हेरायट्यांची आम्ही आमच्या भूमिपुत्र हायटेक नर्सरीमधून गेल्या तीन वर्षापासून रोपांचा पुरवठा करतोय. आणि अ, एक विशेष म्हणजे Ardour Seedsच्या व्हेरायटीबद्दल सांगायचं झालं झेंडूबद्दल, तर कितीही पाऊस असो किंवा कुठलंही क्लायमेट असो, कुठल्याही क्लायमेटमध्ये झेंडूचं फुल फुटत नाही, पाकळी पडत नाही. जसं फुल सेटिंग झालं तसंच ते तुटलं जाते. मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिमांड होत आहे. तर कुठल्याही शेतकऱ्यांना अ, छत्तीसगड असो, तेलंगणा असो, मध्य प्रदेश असो किंवा महाराष्ट्र असो, या चारही स्टेटमधले मध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना जर Ardour Seedsच्या कुठल्याही व्हेरायटीचं डिमांड असेल तर आपण भूमिपुत्र हायटेक नर्सरीमध्ये संपर्क करू शकता. आपल्याला खाली अ, कम- अ, लिंकमध्ये भूमिपुत्र हायटेक नर्सरीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर दोन्ही दिलेले आहेत, तर आपण अवश्य संपर्क करा. धन्यवाद.